तर मुंबईतील बहुप्रतीक्षित नवीन कर्नाक ब्रिज अर्थात सिंदूर पुलाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईकरांना असलेली कर्नाक ब्रिजची प्रतीक्षा आता संपली आहे. सिंदूर पूल या नावाने या पुलाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पुलाचं नाव बदलण्यामागचं कारण सांगताना मुख्यमंत्र्यांनी कर्नाक नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्याचा जुलमी वृत्तीचा उल्लेख केला. तसंच प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेल्या इतिहासातील संदर्भ त्यांनी माध्यमांशी बोलताना दिले. दरम्यान हा पूल मुंबईकरांना समर्पित करत असल्याचं फडणवीस म्हणाले.
आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केला की याचं नाव हे ते ऑपरेशन सिंदूरच्या नावानं सिंदूर असलं पाहिजे. आणि आपले सन्माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांनी तशा प्रकारचं पत्र हे महानगरपालिकेला दिलं आणि महानगरपालिकेचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी काळ्या इतिहासाच्या खुणा पुसत कर्नाक ब्रिजचं नाव हे आता सिंदूर ब्रिज केलेलं आहे. ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
असं आहे की आत्तापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की कुठलीही अतिरेकी घटना घडली की त्याच्यातनं राजकीय फायदा कसा घ्यायचा ह्याच्या मागे लागलेलो असतो. म्हणजे खास करून हे सरकार, सत्ताधारी सरकार जे आहे ते त्याच्या मागेच लागलेलं असतं. मेले किती, गेले किती, ते आले कसे, चर्चा करायची नाही. ते आहेत कुठे, चर्चा करायची नाही. पण मात्र मतं मिळवण्यासाठी आम्ही त्यांचा प्रपोगंडा करणार. ते तुमचं अपयश आहे, तुमच्या इंटेलिजन्सचं अपयश होतं, त्याच्यावर चर्चा नाही करायची. त्याच्यावर चर्चा केली तर तुम्ही देशविरोधी आहात, तुम्ही देशद्रोही आहात. प्रश्न नाही विचारायचे, प्रश्न विचारले तर तुम्ही देशद्रोही आहात.